नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण खानदेशी पद्धतीने तयार होणारी दहीची कढी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर दही घेतले आहेत. आता आपण या दह्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपले दही व बेसन पीठ चांगल्या प्रकारे फेटून झाले आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कढीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका पॅनमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या, एक टीस्पून हळद. हे सर्व चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये फेटून घेतलेले दही टाकून घेणार आहोत. दही टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पुन्हा एकदा अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. कढी करताना फोडणीमध्ये दही टाकताना नेहमी गॅसची फ्लेम कमी करावी, त्यामुळे तुमची दही फुटणार नाही व कढी चांगल्या प्रकारे होईल. आता आपण या कढीमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण ही कढी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. आपण दह्यामध्ये बेसन पिठाचा वापर केला होता म्हणून आपले बेसन पीठ चांगल्या प्रकारे शिजेपर्यंत आता आपल्याला ही कढी उकळून घ्यायची आहे. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
याआधीसुद्धा मी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर पंजाबी पद्धतीने कढी पकोडा कसा बनवायचा याची रेसिपी टाकली होती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. दहा मिनिटांनंतर आता आपली कढी चांगल्या प्रकारे उकळायला लागली आहे व बेसन पीठ चांगल्या प्रकारे शिजले आहे. आता आपण या कढीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. गरमागरम कढी बनून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.